उल्हासनगर हिल लाइन पुलिस स्टेशन गोळीबार प्रकरणात पीडित महेश गायकवाड यांच्या आरोपाने एकच खळबळ.
वरती जो गोळीबार झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यातले फरार असलेले आरोपी हे अजून पोलिसांना भेटत नाही. मी त्यांचे अनेक वेळा ॲड्रेस सांगितले. दहागाव फार्म हाऊसला काही लपले होते काही दिवस, काही लोणावळ्यामध्ये काही दिवस लपले होते. एवढ्या पोलिसांना माहिती देऊन पण त्यांना अटक केली जात नाही. त्यामुळे आता पाहिजे असलेल्या आरोपींचे मी प्रत्येक ठिकाणी आता फलक लावणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून जे पोलीस कर पोलीस अधिकारी यांचा शोध लावून यांना पकडतील त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे. पर आरोपीच्या मागे पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचं कारण असं की आता दोन आरोपींना, टोटल तीन आरोपींना जामीन मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, साताऱ्याचे जे न्यायाधीश होते धनंजय निकम, त्यांना पाच लाख रुपये लाच घेताना पकडलेले आहे.
माझ्यावरती जो गोळीबार झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यातले फरार असलेले आरोपी हे अजून पोलिसांना भेटत नाही.
म्हणजे आज जज लोकांना सुद्धा आपल्याला संशयरित्याने पाहायला लागते.
मी त्यांचे अनेक वेळा ॲड्रेस सांगितले.
कारण की स अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात्मक दालनामध्ये माझ्यावरती जी ज्या ठिकाणी गरीब लोकांना, ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो, अशा ठिकाणी माझ्यावरती गोळीबार झाल्यानंतर सुद्धा अशा लोकांना जामीन मिळतो.
दहागाव फार्म हाऊसला काही लपले होते काही दिवस, काही लोणावळ्यामध्ये काही दिवस लपले होते. एवढ्या पोलिसांना माहिती देऊन पण त्यांना अटक केली जात नाही. त्यामुळे आता पाहिजे असलेल्या आरोपींचे मी प्रत्येक ठिकाणी आता फलक लावणार आहे.
आणि भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आहे महाराष्ट्रात आणि इतर लोकांना वेगळा न्याय आहे.
मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून जे पोलीस कर पोलीस अधिकारी यांचा शोध लावून याला पकडतील त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे.
आज भाजपाचे पदाधिकारी असलेला वैभव गणपत गायकवाड हा कल्याण डोंबिवलीचा युवा, भाजपाचा युवा नेता म्हणून आहे, त्याला पद आहे, ते अजूनपर्यंत त्याला पदावर सुद्धा काढलेलं नाही.
पर आरोपीच्या मागे पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचं कारण असं की आता दोन आरोपींना, टोटल तीन आरोपींना जामीन मिळालेले आहे.
म्हणजे हे याच्यावरनं कळून येतं की कशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था चालू आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती असेल, साताऱ्याचे जे न्यायाधीश होते धनंजय निकम, त्यांना पाच लाख रुपये लाच घेताना पकडलेले आहे.
मोकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही, मी त्याची मागणी केली.
म्हणजे आज जज लोकांना सुद्धा आपल्याला संशयरित्याने पाहायला लागते.
मला सरकारी वकील म्हणून मी नेमणूक मागितली होती, मला ती मिळालेली नाही.
कारण की अशा
म्हणजे आज तुम्हाला सांगतो, या अशा आरोपींना, असे आरोपी फरार असताना सुद्धा प्रोक्लामेशन लावलेलं नाही.
बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात्मक दालनामध्ये माझ्यावरती ज्या ठिकाणी गरीब लोकांना, ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो, अशा ठिकाणी माझ्यावरती गोळीबार झाल्यानंतर सुद्धा अशा लोकांना जामीन मिळतो.
अनेक अशा गोष्टी आहेत. म्हणजे त्यामुळे आज असा पाऊल उचलावं लागतं की आम्हाला स्वतःलाच माझ्यासारख्या व्यक्तीला न्याय जर मिळत नसेल तर गोरगरीब माणसाला न्याय काय मिळेल पोलीस स्टेशनमध्ये.
आणि भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आहे महाराष्ट्रात आणि इतर लोकांना वेगळा न्याय.
आज मी डी सी पी झाले, ॲडिशनल सी पी झाले, सी पी झाले, मी अनेक अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांच्यावरनं मला जाणलं पोलिसांवरती प्रचंड असा दबाव आहे, राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत.
आज भाजपाचे पदाधिकारी असलेला वैभव गणपत गायकवाड हा कल्याण डोंबिवलीचा युवा, भाजपाचा युवा नेता म्हणून आहे, त्याला पद आहे, ते अजूनपर्यंत त्याला पदावर सुद्धा काढलेलं नाही.
या ठिकाणी आपण एक मुली जी त्या मुलीवरती ब आता काही दिवसापूर्वी बलात्कार करून तिच्या तिचा निर्घृण खून केला, त्या आरोपीचे संबंध भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत होते, ते सुद्धा मी ठोस पुरावे दिले होते.
म्हणजे हे याच्यावरनं कळून येतं की कशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था चालू आहे. मोकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही, मी त्याची मागणी केली. मला सरकारी वकील म्हणून मी नेमणूक मागितली होती, मला ती मिळालेली नाही. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, या अशा आरोपींना, असे आरोपी फरार असताना सुद्धा प्रोक्लामेशन लावलेलं नाही.
त्याला सुद्धा बिर्याणी वगैरे खायला घातली, मग चांगली व्ही I P treatment केलेली आहे त्याची. आज जेलमध्ये गणपत गायकवाड आहेत, नावाला आहेत, ते हप्त्यातून पंधरा दिवसातून चेकअपच्या नावाखाली पूर्ण जे जे हॉस्पिटलला जातात, तिथून पूर्ण मुंबई फिरतात आणि एका एक आमदार आहे पनवेलचा, त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन एन्जॉय करतात आणि नंतर रात्री दहा वाजता जेलमध्ये परत प्रवेश करतात.
अनेक अशा गोष्टी आहेत. त्यामुळे आज असा पाऊल उचलावं लागतं की आम्हाला स्वतःलाच माझ्यासारख्या व्यक्तीला न्याय जर मिळत नसेल गोरगरीब माणसाला न्याय काय मिळेल पोलीस स्टेशनमध्ये? आज मी डी सी पी झाले, ॲडिशनल सी पी झाले, सी पी झाले, मी अनेक अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांच्यावर मला जाणलं पोलिसांवरती प्रचंड असा दबाव आहे, राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत.
आज व्यापाऱ्या लोकांना फोन करतो तो माणूस सतत. कल्याण पूर्वेच्या व्यापाऱ्यांना, गणपती व्यापाऱ्यांना फोन कुठून येतात त्याच्याकडे फोन वगैरे. तर आरोपींना, कैद्यांना वेगळा न्याय आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय हे सिद्ध झालेलं आहे.
या ठिकाणी पण एक मुली जी त्या मुलीवरती आता काही दिवसा.